नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. पिण्याच्या पाण्याची नासाडी, ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष. मंगरूळ येथील ग्रामपंचायत अंतर्गत होणारा पाणी पुरवठा टप्प्याटप्प्याने प्रत्येक वार्डात पिण्याचे पाणी सोडल्या जाते. काही जणांची पाण्यासाठी आरडाओरड सुरू असते. काही जण मुद्दामून पाण्याचा अपव्यय करतात. असे चित्र आज दिनांक 21 जून 2025 रोजी मा ज्वालादेवी बिकानेर स्वीट दुकानदाराकडून सकाळी सुमारे 4 वाजतापासून ते 8 वाजेपर्यंत तब्बल पिण्याच्या पाण्याचा 4 तास नासाडी होत असल्याचे गावकऱ्यांना दिसून आले. त्या संदर्भात बिकानेर दुकानदाराशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणत्याच प्रकारचे उत्तर मिळाले नाही. नंतर सरपंचपती पुरुषोत्तम अवझाडे यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याकडून लोकांना काय सांगावे लागेल, ज्यावेळेस नळाला पाणी येत नाही त्यावेळेस नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी आरडाओरड सुरू असते, तर काही जण पाण्याची मुद्दामून नासाडी करतात. त्याबद्दल कोणाला काही बोलले तर भांडण तयार होतात. आम्हीच तुम्हाला निवडून दिले, आम्हालाच तुम्ही बोलता, त्यामुळे कोणाचा राग व कोणाचा लोभही नाही, असे उत्तर सरपंचपती अवझाडे यांच्याकडून मिळाले आहे. सदर दुकानदाराने नुसती एक तोटी लावली असती तर शेकडो पाण्याची नासाडी झाली नसती. नळाचे पाणी 1000 मीटरपर्यंत रोडवर वाहत असताना दिसून आले. यावर सदर बिकानेर दुकानदारावर ग्रामपंचायत काय कारवाई करणार याकडे गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी मंगरूळ कारखाना प्रतिनिधी हर्षनंदा वाकोडे.